नमस्कार मित्रांनो, ही शेंग बहावा या सुंदर असं फुलं असणाऱ्या या झाडाची ही शेंग आहे. वसंत ऋतूमध्ये आपणास माहिती आहे की सर्व धरती ही उमलून येत असते, सृष्टी ही नवीन निर्माण झालेली आपल्याला दिसते. प्रत्येक वनस्पतीला नवीन कळा आलेली असते. याच काळामध्ये वेगवेगळ्या झाडांची फुलं आपल्याला आकर्षित करतात. यापैकी बहावा नावाचं झाड हे फार सुंदर आणि त्याच्या रूपामुळं पाहणाऱ्याच्या दृष्टीला आकर्षित करून घेतं. पिवळी पिवळी सोनेरी फुलं या झाडाला लटकलेली असतात. झुंबर ज्या पद्धतीनं स्त्रियांच्या कानामध्ये त्यांची शोभा वाढवतं, त्या पद्धतीनं फुलांचे झुंबरच्या झुंबर या बहाव्याच्या झाडाला लटकलेली असतात. नीट सरळ जाणारं झाड, सुडौल आकार असणारं हे झाड आहे. या झाडामध्ये फार सुंदर फुलं तर लागलेली असतात. यामुळं मधु पक्षी, पाखरं त्या झाडाचा रस घेण्यासाठी येतात, शोषण्यासाठी येतात. याच पद्धतीनं या झाडामध्ये ह्या अशा प्रकारच्या शेंगा लागलेल्या असतात आणि या शेंगामध्ये आपणास दिसत असेल की प्रत्येक फोडल्याच्या नंतर प्रत्येक बियासाठी एक कंपार्टमेंट आहे आणि या बिया प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये अशा पद्धतीनं व्यवस्थितरित्या ठेवलेले असतात. निसर्ग महान आहे ते याचमुळं बियांचं संरक्षण झालं पाहिजे, यासाठी झाड चांगलं कवच असणारी ही शेंग आहे. शिवाय शेंगांचं घर्षण होऊन या बियांचं काही नुकसान होऊ नये म्हणून कदाचित कंपार्टमेंटची व्यवस्था केलेली असावी. हे उगवण क्षमता अधिक प्रमाणामध्ये चांगली व्हावी म्हणून हे झाड लावण्यापूर्वी 2-3 दिवस आपण पाण्यामध्ये भिजून ठेवलं तर याची उगवण क्षमता वाढते, असं काही तज्ज्ञांचं, अनुभवी लोकांचं मत आहे. काही जर म्हणतात की उकळलेल्या पाण्यामधून जर बीज काढलं तर हे बी फुगतं आणि उगवण क्षमतासुद्धा अधिक प्रमाणामध्ये होते. हे झाड रस्त्याच्या डिवायडरमधून जर लावलं तर रस्त्याची शोभा वाढते. रस्त्याच्या दुतर्फा लावलं तरीही चांगल्या पद्धतीनं 2-4 वर्षामध्ये झाड वाढतं आणि सुवर्ण रंगाची फुलं देऊन आपल्या सर्वांचा परिसर स्वच्छ, सुंदर, निर्मळ करण्यासाठी हे झाड महत्त्वाची भूमिका निभावतं. म्हणून रोपं तयार करण्याचा हेतून हे बीज काढण्याचं काम, बीज संकलनाचं काम सुरू आहे. Thank you.